TASGAON आणि कुंडल पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरणाऱ्या एका स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली. याशिवाय यामध्ये 2 अल्पवयीन विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. त्यांच्याकडून दुचाकी चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. राहुल श्रीकांत साळुंखे, वय वर्ष 20, राहणार वासुंबे, तालुका तासगाव असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. घटनेची माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाचे कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना तासगाव ते ढवळी रस्त्यावरील महादेव पाटील यांच्या बंद पडलेल्या अपार्टमेंट परिसरात दोघेजण संशयास्पदरित्या फिरताना दिसले. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी तातडीनं त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असणाऱ्या दुचाकी संदर्भात विचारलं असता त्यांनी याबाबत समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. पोलीस चौकशीत सदर दुचाकी ही तुर्ची येथून चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच अपार्टमेंटच्या मागील बाजूस आणखी 3 चोरीच्या दुचाकी असून त्या सावळज आणि कुंडल येथून चोरल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्यांमध्ये 2 अल्पवयीन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. चोरीच्या दुचाकीची विक्री करण्यात येणार असल्याची माहिती संशयितांनी पोलिसांना दिलेली आहे. सदर गुन्हा तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून 2 लाखांच्या 4 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.